राज्यामधल्या एक किंवा दोन शेतकऱ्यांची नाहीये, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असे काही शेतकरी आहेत, त्यांची दुःख सुद्धा आता आम्ही झी चोवीस तासच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडणार आहोत. बळीराजाचं दुःख पुन्हा एकदा डोळ्यामध्ये पाणी आणणार आहे. बीडच्या Kej तालुक्यातील भाटुंबा गावामध्ये अल्पभूधारक शेतकरी नामदेव मोरे यांनी बैलजोडी नसल्यामुळे आपल्या खांद्यावर जू घेतलेला आहे. नामदेव मोरे यांनी थेट शेतामध्ये उतरून कोळपणी सुरू केलेली आहे. त्यांच्या या संघर्षामध्ये त्यांच्या पत्नीनं सुद्धा खांद्याला खांदा लावून काम करायला त्या गेलेल्या आहेत. हलाखीची परिस्थिती आहे, निसर्गाचा लहरीपणा आणि व्यवस्थेचा पाठिंबा नाही, या संकटामध्ये ते सापडलेले आहेत. मात्र तरी सुद्धा शेतकरी आपल्या मातीतून पीक उगवण्याची आस सोडत नाहीयेत. त्याचीच साक्ष देणारा लातूरच्या घटनेनंतरचा आता हा केजचा व्हिडिओ सुद्धा समोर आलेला आहे आणि त्यामुळे समाजाला अंतर्मुख व्हावं लागतंय.
कोणी गवत निघत नाही.
Zee चोवीस तास.